तर भावांना आता चाललोय पाया पडण्यासाठी मित्राच्या घरी. त्यांच्या इथे आहे गौर, तर जातो आणि पहिले पाया पडतो. आरती वाटतं चालू झाले, तर चला मग आरतीचा लाभ घेऊ जर पोचलो टायमावर तर. चला बघूया मग कसं काय होतं ते. तर आता जास्त काही लांब नाही, आलो लगेच. तर हा आहे माझ्या मित्राचा घर. तर चला वरती जाऊ पहिले. तर भावांनो, मी बसलो जेवायला. तर मी तुम्हाला जसं मी आलतो ना इथे ज्यांच्या घरी, त्याला मी तर दाखवलाच नाही. तर हा बघा.
पाहिजे का?
अरे नको बाबा, बस झाला भात भाई भाई नको रे.
पाहिजे का?
ह्यो आपला ज्यांच्या घरी आलो ते आहेच आपला सुजल भाई.
फेमस होईल ना?
फेमस होशील ना मग भाई.
काय टेन्शन आहे, चालू पाहिजे फेमस.
ये पोराचे ना, यो जर पोराने इशारा केला ना तर आमची पोरं सकाळी ना काही करायला धावतील, असा हा पोरे आहे. <laughs> आणि हा बघा, अरे भाईने तर वाटोला लावलाय.
एस्थेटिक बॉय.
ॲस्टॅटिक वाला नुसता पोरीशी बोलतोय बस. तर काही अजून मेंबर आमच्या याचा बाकी आहे.
तर काय इथं गरम मसला आहे जेवायला बघा. ही तिसरी बारी हो जेवणा भात जेवायची. मी चौथी बारी देत होतो पण त्याने घेतली नाही. बघू आता.
फेस कार्ड उरवले काय?
याने पण जोर घेतली, त्याची बरोबर दोघं सोबतच बसले. मोबाईल गपच नाही आता. तू पण फेमस, मी पण फेमस, नानूच पण फेमस.
कायला भावा झाले तो 1.6.
सबस्क्रायबर किती आला?
बायने फिरते इथून तिथं, काही काम पण नाही खरं. ए
काय करशील, सगळं झालंय सगळ्यांना मारून.
म्हणजे काही काम नको करायला काय? <laughs> वारून झालंय तर जरा हिंडायचं, चेक कर. अरे अरे भेटला भेटला, थावला भेटला. काय घ्या स्पेशल भाईने लाडू आणले. भावांनो, दुसरा ब्लॉगर बघा, त्याला अजून काय मोबाईल पकडायला भेटा नाही.
असंच ना,
हा बरोबर तसाच
अकरा फोटोचा चालू आहे.
असा ऐसा. तर गाईज भाई भाई कॅमेरा चालू करायला गेला ना, लावला त्याने काय यो फोटोजचा व्हिडिओ चालू करायची. तर
Welcome to my काय
welcome to my channel, जिस चॅनल का नाम है <laughs> सुजल पाटील.
चाललं पाहूया.
काय भाईचा युट्यूब चॅनल खोलाचा आहे आम्हाला.
ट्रिक द्या मला लवकर फेमस होण्याची.
तर भावना आता चाललोय दुसऱ्या ठिकाणी. आता तिथे जाऊ, ते पण तिथं पण आमच्या मित्राच्याच घरी आहे गौराई. तर आता तिथे चाललो, चला जाऊन बघूया कशी आहे आपली गौराई. चला. आयो प्रत्येकाला जेवायला बोलवतोय. काय हो जेवायला बरं बोलवतोयस? <laughs> आयो आयो सॅवेज रिप्लाय दिले आम्हाला. <laughs> चला जाऊ मग. आता पोचलो. काय ते जेवायला बसले? नाही नाही, जेवा जेवा. ते इथं पण जेवायला बसले. हे बघा, मेन मेन मोठा माणूस इथं बसलाय आमचा. काय शेठ नाही हो दुसरा हा?
आम्हाला तर बघायला भेटेल इकडे.
फोटो काढू. ठीक आहे, या चला. का त्याने आता डबल व्हिडिओ व्हिडिओ नसते. मोठे लोक, शेठ लोक. आता घेतो पहिले पाया पडून ना मग भेटू. काय आला तुला तुला काय होतं का कधी काय?
काही नाही आला.
हा? झाला रे सांगणारच.
कारण आम्हाला नंबर दे.
हा?
काय बघायला पाहिजे काय?
युट्यूब. तर भावाने बघा, ह्यो दुसरा आमचा ब्लॉगर विंदन गावचा नाही रे का पाकिस्तानचा. तर भावांनो मस्त की दर्शन घेतलं ना, आता आलो घरी. घरी म्हणजे मामाच्या घरी आलोय. आता बघतो कसा काय सीन आहे आजचा. तर गाईज हिला सांगते मी लाईव्ह डिलीट कर तर नाही कर.
भारी आहे.
काय?
कोण मी माझा विषय बोलतच नाही मी. अरे आता कोणती गेल तर त्यांचा विषय बोलते मी.
काय कुठली पावडर लागते कपडे धुवायची? आणि कपडे धुवायची नाही. मग कपडे धुवायची नाही.
झाकवाले होते.
टाकायची गरम पाणी टाकून असं त्याला खुचिंग खुचिंग खुचिंग
हा. कुचिंग कुचिंग कुचिंग
आणि मिक्स करायचं.
वासा कुचिंग कुचिंग. हा
एवढा मोठा येतं का?
गाई
कुठे घेऊन ना जाणार?
याच इकडे WW चालू आहे सर काय एकदम.
रडू नको आमिषा, तुला खायला मी देते.
शांपणा कमी कर फुकट्या.
आ.
ही फुकटी आहे आणि फुकटा आहे. झाला झाला आणि तू फुकटी आहे. सगळ्या पहिले तू फुकटी झाली.
<laughs>
मैं गरीब हूँ, मेरे पास पैसा नहीं है.
काय बोलता यो आहे ना आता तो विक चल, ऑटोमॅटिक पैसा येईल.
भारी आली आता माझं.
<laughs> तर भावांनो, आम्हाला आता आज झालं आणि काय स्पॉन्सर असा बोललो असतो मी, पण मॅगडीला आमच्या आम्ही चाललो. त्या कुठे येत? चला मग गाडी कर, चल बाहेर. गाईज, तिकडून आवाज येते आयुष्य डीजेचा इथपर्यंत. नाही बघा कुठं पण नसतात. पंढरी शेट, आपलं पंढरी शेट फडके 2.0 आल्या आल्या, फायनल हिरोईन आल्या. थांब रे, उरवशील म्हणा. तर भावांनो, पहिले ती गाडी घेऊन चाललेलो आम्ही, आता ही गाडी घेतली. आमचा ब्लॅक व्हाईट घोडा घेऊन आलो. व्हाईट घोडाचा हा ड्रायव्हर आमचा. काय अक्षरा, काय बोलतं?
हॅलो गाय,
आणि हिला पाठी आम्ही ठेवले. हे बघा आमचे आमिषा भगत.
पाठी नाही, मलाच बसायचं होतं कारण की पाठी बघा सीटची काय मजा असते ना.
तर आता चला मस्त की जातो मॅगडीला. तर भावांनो, पोहोचलो आम्ही मॅगडीला आणि इथं बघा सरप्राईज आम्हाला काय भेटले. माझी तशी गाडी लागली बोलल्यावर सुजल आणि विगू पण आलेला आहे वाटतं. चला तर ते पण दोघे भेटतील. ड्रायव्हर आमचा उतर नाही. तर चला जाऊ आता मॅगडीमध्ये. आता घेतला खावाला. नाही इकडे बघा जागाच नाही, फुकटचा बर्गर बोलतं.
कोणी घेतलं ना हो, कॉइन्स घेतले.
हो हो, हे असं असं काम करताना बघा सांडणारी. आता घेतो खाऊन मग मिळतो.
किलोमीटर.
गाईज, आता झाडे आमचं खाऊन पिऊन आता निघलो.
एक वर्ष.
भाजी विकायला आलेली बाई आमची. हा? ए पैसे दे मला, पैसे विकत घेतो इथं.
डायरेक्ट भैया.
ए पारला बिरलास ना टोपली काय आमची उचलायला लागेल. एक मिनिट.
काय फोन मागते आता तर मला ब्लॉक काढायला दिता.
पाणी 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 पाणी
पाण्याला जात पाणी येऊन येत, पाण्याला जात पाणी येऊन येत.
पाणी एवढं येतं बोलत.
आता तुम्ही इथे बघू शकता, लढू नको बाला मी पाण्याला जाते. हा गाणी 5 दिवस कंटिन्यू नॉनस्टॉप बोलल्याबद्दल आराध्या इथं सत्कार करणार आहे. इथे बघा, नारळ आणि बोलायला सत्कार. आले. आता जास्त सत्कार झालेला आहे. आज ती नारळ घेऊन फोडून खाणार आहे प्रसाद बनून. तुमचा कुत्रा कुठला गाणे बोलतो का? इकडे बघा, आमचा ओरिओ गाणे बोलतो, ओरिओ गाणे बोलतो बघा. ओरिओ बोल.
इथे भूमीचा नवीन सिंगर झाले, मार्केटला नवीन सिंगर आले भूमी भगत. तिचा आता मोठा सत्कार होणार आहे, कलिंगड देऊन सत्कार होणार आहे, मोठा कलिंगड. पण कलिंगड एवढा मोठा आहे का कलिंगड उचलत नाही, म्हणून आता कलिंगडचा प्लॅन कॅन्सल झाला. अननस द्यायचा तिला, अननस. आता अननस देऊन सत्कार होणार आहे भूमीचा. हा, टाळ्या. सत्कार झाल्यामुळे दोघी पण एक एक गाणी बोलून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघू शकता, पहिले परी गाणी बोलणार आहे.
नाही पहिले.
सर्वांची फरमाईश आहे लरू नको बाला. हा, ए ढोलकीवाला तयार राहा, ढोलकीवाल्या पत्ता नंतर गेल, तयार राहा. ओ ढोलकीवाल्या, ए ढोलकीवाल्या, हा ढोलकीवाला तयार झालेला आहे. चला हो दे. हा.
1 2 3 स्टार्ट. लरू नको बाला, मी पाण्याला जाते. लरू नको बाला, आई मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आता दुसरी एक सिंगर भूमी, ती पण एक गाणी घेणार आहे.
ए सूर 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 सूर, एकदा सूर होऊ दे.
त्यांची फरमाईश आहे, जो गाणी येईल तो बोलायचं आहे. बोल चला. ए शांत, सायलेंट, ए सायलेंट, सायलेंट, ए सायलेंट. एक मिनिट, ए नऊ सेकंद. हा, ए बोला.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
मी निघालो.
तुम्ही दादा आईला भेटाया, तुम्ही दादा
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का?
आल्या.
भावांनो, इकडे बा मजा. तिने आपला वजन चेक करायची मशीन आणले तर 5 रुपये मागते. काय आता बोलशील?
मग कशाला बघायला गेलता?
सगळी जण मागतात ते नाही, 5 रुपये बोलते रे.
पिताकर
अ?
5 रिटर्न दे.
अतुलदा सांग काहीतरी, मशीन दे नाही.
5 रुपये रिटर्न दे.
वेट चेक करता. अरे अतुल मॉल करता द्या चला.
बोलले तर कट करा.
माझा फोन कुठे आहे?
तुझा फोन कुठे तुला माहित.
अशा प्रकारे मी 40 रुपयाची कमाई केलेली आहे, म्हणून त्यासाठी तुमचे सर्वांचे धन्यवाद. आता मी मशीन घेऊन चालले. Bye bye.
Bye bye. नवरे आलेले काय? नवऱ्या नवरीची रील बनवायची आम्हाला काय रे. फायनल नवरी आली.
या गं या नवऱ्याला पोकायला या. कुठे राहिला? ए, धावला कुठे रे?
कोण धावला?
धावला रिअल वाला धावला बे. गाईस, कशी वाटतं मला लुक? धावला रे बघले अशी.
इंटरनॅशनल धावला रे ते.
रघुनाथच्या जन्माली घाण कुटी येले, बाळरामच्या मिनाली घाण कुटी येले, नवनाथच्या अंताली घाण कुटी येले, जगन्नाथच्या
काय?
मागू दे.
चंद्राचे कोरा पाठीशी उभी ग त्याची माऊली, पाठीशी उभी ग त्याची माऊली, पाठीशी उभ्या ग त्याच्या काकीशी, पाठीशी उभ्या ग त्याच्या काकीशी, पाठीशी उभ्या ग त्याच्या चुलत्या, पाठीशी मावशा, पाठीशी उभ्या ग त्याच्या मावशा, पाठीशी उभ्या ग त्याच्या.
चिंटू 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 काय काय?
या काय? तर भावानं बनवलेला पिझ्झा पफ मस्त वगैरे घेतलाय गावाला सगळे.
पाहिजे का तुम्हाला? या खायला लवकर, नाही तर संपत. नऊ जाता, नऊ जाता लवकर.
तर भावाने इथं बसलाय मस्त आहे की याचा पत्त्यांचा डाव. तर भावांनो, मी इथेच ब्लॉगचा एंड करत आहे. तुम्हाला चॅनल व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा, बाय बाय.